तर मित्रांनो, मी Pranit kotwal तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी आलो आहे आमच्याच गावाजवळ जवळील एका डॅमवर. त्या डॅमचं नाव आहे कोकण टाईप बंधारा. तर मित्रांनो, आता काल रात्री जास्त पाऊस पडल्यामुळे पाणी नदीचं खूप वाढलेलं आहे. अंबा नदीचं पाणी खूप वाढल्यामुळे नागोठण्याचं पाणी भरलेलं आहे, पालीचा पुली बुडालेला आहे, रोहामध्ये सुद्धा पाणी आहे. तर आता मी दाखवतो तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तेथील काही दृश्य. तर आता हे माझ्या बॅकग्राऊंडला दिसतोय तो ना पंप हाऊस आहे, जे डब्ल्यू पंप हाऊस. तर आता आपण डॅमच्या गेट खोलल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर आता आपण इथे बघणार आहोत ते पाणी पातळी, पाणी पातळीची लेवल बघणार आहोत किती आहे ती. आणि पाणी पातळी लेवल बघताना इथे एक कॅमेरा लावलेला आहे बघा, पाणी पातळी लेवल बघण्यासाठी तुम्हाला दिसतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर लेवल बघूया किती आहे ती. तर आता लेवल इथे आहे ते आपल्याला बघायला मिळतं आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, बरोबर दहा पॉईंट पस्तीस लेवल आहे. चला तर ह्या जर आपण कोकण टाईप बंधाऱ्याची इशारा पातळी जर पाहायला गेलो तर इशारा पातळी आहे आठ मीटर, आणि जर धोका पातळी पाहायची झाली तर धोका पातळी आहे नऊ मीटर. आणि जेव्हा ह्या डॅम डॅमवर आठ पन्नास आठ पॉईंट पन्नास मीटर अशी लेवल होते तेव्हा समजायचं की नागोठण्याच्या स्टँडमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर आता लेवल आहे दहा पॉईंट पस्तीस, म्हणजे नागोठण्याच्या स्टँडमध्ये तर पुढे पुढे पाणी गेलं असेल. चला तर अजून पा इथे आपण पुढे आल्यानंतर पाहतो हे जे छोटे छोटे गेट आहेत त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला पाणी दिसतो किती प्रेशरला येतो, तुम्हाला दाखवतो मी. आता तुम्ही पाहिलं ते गेट छोटे छोटे, त्यामध्ये किती प्रेशरला पाणी जातो तो आणि पाणी किती वाढलं आहे ते. जर आपण हे छोटे गेट पाहायला गेलो तर ह्या हे छोटे गेट ह्या कोकण डॅम बंधाऱ्यावर एकतीस आहेत आणि एक एमर्जन्सी गेट आहे, तो मोठा आहे, तोही आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला मी. पण हे छोटे गेटचं अंतर जवळपास एक अडीच मीटर आहे केवढा आहे. चला तर पाहूया अजून पुढे काय काय आहे ते. त्यानंतर इकडे पाणी बघूया किती आहे ते पाणी तुम्हाला बघायला मिळतं. बॅक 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 इथे सुद्धा काही असे या छोट्या छोट्या गेटमध्ये जे वरून झाडं वगैरे तुटलेले असतात मोठे मोठे, ते ते येऊन अडकलेले असतात, ते तुम्हाला दाखवतो कसे आहेत ते. ते बघा पाहायला मिळतं तुम्हाला.
तर तुम्ही पाय पाहिलात किती मोठी मोठी लाकडे येतात, किती मोठे मोठे झाड येतात वरून वाहत आणि या डॅमला अडक अडकतात. तर मी मागाशीच म्हटलो की इथे जे छोटे छोटे असे गेट आहेत ते माझ्या बॅकग्राऊंडला बघायला मिळतात, ते एकतीस आहेत. आणि आता आपण आलो आहोत ते एमर्जन्सी गेट, मोठा गेट ज्याला आम्ही म्हणतो त्याची चालू आहे. ते तुम्हाला दाखवते कसं आहे ते. बघा, तुम्हाला मोठा गेट गेट बघा बघायला मिळतोय. आता सध्या ते गेट उघडलेलं आहे लेवल वाढल्या वाढल्यामुळे. आपण पहिले इथे पुढच्या बॅक साईडला बघूया. मित्रांनो, हा जो इकडे आपल्याला दिसतोय बॅकग्राऊंड माझं, हे हा पाणी आहे तो आपला नागोठण्याच्या दिशेला जातो आणि हा नागोठण्याच्या दिशेला जाऊन तो रिवर्स म्हणजे पुढं पुढे खाडीला भेटतो. आणि इकडे जो आपल्याला पा इकडे पाहायला मिळतोय, एक मिनिट, बॅकग्राऊंडला हा पाणी येतो पाली दिशेने, लोणावळ्याच्या दिशेने पाणी येतो. आणि आता इथे उगम उगम पॉईंट आहे, तर मी तुम्हाला काही क्षणात सांगतो लगेच हा उगम पॉईंट कुठून आहे तो. तर तुम्ही आत्ताच व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण डॅम बघितलात, किती ह्या डॅमला छोटे गेट आहेत की आणि एमर्जन्सी गेट कुठे आहे हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. तर हा कोकण टाईप बंधारा आहे आणि या बंधाऱ्याला आपण बोलतो अंबा नदी असा. तर ह्या अंबा नदीचा उगम उगम पॉईंट आहे ना, हा लोणावळ्यामधील शिवसागर धबधबा आहे, तिथून ह्याचा उग उगम पॉईंट होतो. म्हणजे इथून शिवसागर धबधब्यावरून हा पाणी तर चालू होतो. आणि त्याच्या त्या पुढे एक गाव आहे गोकुंडे म्हणून. शिवसागर धबधबा धबधबा तिथून पाणी चालू झाला का गोकुंडी, गोकुंडीनंतर जो पाण्याचा प्रवाह चालू होतो तो आपल्या डॅ कोकण पाली पालीवरून आपल्या कोकण टाईप बंधाऱ्याला इथं समाविष्ट होतो. तिथून मग तो पुढं गेला की धरमतळ खाडी आहे वडखळच्या इथे, तिला समाविष्ट होऊन नंतर मग रेवस बंधाऱ्यामध्ये समाविष्ट होतो पूर्ण पाणी.
तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.